तूने मिलके रकीबोसंग मेरे दिल पे चलाई छुरिया, दिल पे चलाई छुरिया. तुझको तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरियां, ना देखी मेरी मजबूरियां. तूने मिलके रकीबोसंग मेरे दिल पे चलाई छुरिया, दिल पे चलाई छुरिया. घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया. हो मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया. घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया. हो मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया.
ये जरा.
तूने मिलके रकीबोसंग मेरे दिल पे चलाई छुरिया, दिल पे चलाई छुरिया. की है तूने बेवफाई, अरे ओ हरजाई, ये दिल मेरा तोड़ दिया. देखी जो कुर्बत मेरी, नजर तूने फेरी, राहों में मुझे छोड़ दिया. तूने मिलके रकीबोसंग मेरे दिल पे चलाई छुरिया, दिल पे चलाई छुरिया.
यस, इसको इसको मैंने अभी पेड़ा खाया, इसको दे दो.
मी कमी झाले
तो तुम्ही, मी थोडे घेतो, बाकी त्याला दे. नमस्कार. आज आमचे मित्र राजू आमच्या इथं संतोषनगर परिसरामध्ये राहिला होता पूर्वी आणि मला चांगलं आठवत आहे, दोन हजार एकोणीसला मी ज्यावेळेस हडपसर विधानसभा मतदारसंघ निवडणूक लढवली त्यावेळेस राजू माझ्याकडं माझी संपूर्ण निवडणूक विधानसभेची ढोल वाजवत होता.
ढोल.
आणि माणसाचं कधी कुठं नशीब उघडेल ते कधी सांगता येत नाही. आणि आज राजूभाई ज्या पद्धतीने आज फेमस झालेत, तरी एवढं फेमस होऊन सुद्धा आज कात्रजमध्ये आल्यानंतर ना ते आमचे मित्र सचिन बागल यांच्याकडे आले, विशालकडे आले आणि नंतर ना मग हे माझ्याकडे घेऊन आले. मला ज्यावेळेस पहिल्यांदा त्याचं गाणं मी पाहिलं आणि विशेष म्हणजे राजूभाई बुधवारी बुधवारीच मला तुमची आठवण झाली.
हा
मी जिममध्ये होतो आणि हे गाणं लागलं, जिममध्ये हे गाणं लागलं.
हा
माझ्या संघ जो पोरगा होता मी त्याला तेच सांगितलं की राजूभाईचा दोन हजार एकोणीसला माझ्या प्रचारामध्ये ढोल हरवला होता.
हा हा हरवलं भाऊ, आता मला पाहिजे.
<laughs> ते ढोल <laughs> हे राजूभाईचा ढोल हरवला आणि राजूभाई त्याच्यानंतर ना इतका परेशान झाला होता त्या ढोल हरवल्यानंतर. आणि त्याच्यानंतर ना आज डायरेक्ट आम्हाला ते व्हिडिओवरती दिसलं, सोनू निगम साहेबांनी त्यांना एक संधी दिली. आता त्यांचे जे मित्र होते त्यांचं सुद्धा त्यांनी आता आम्हाला व्हिडिओ कॉल करून त्याच्यासोबत बोलायला लावलं. माणसाने कधी काम करताना लाजू नये. आता हे पाहिलं तुम्ही, हे त्याचं हत्यार किरकोळ आहे,
हा, किरकोळ आहे.
हे आत्ता इथं नव्हतं कुठं.
हे ब्रह्मास्त्र आहे आता.
राजूभाई आता हे बाहेर शोधून आणलं इकडून. ते आता संघ पण नव्हतं त्याच्यात. पण माणसाचं कुठल्या विषयामध्ये कधी नशीब उघडल सांगता येत नाही. की हे फुटलेल्या दगडी, हे फरशे आहेत, मार्बल आपल्या घरात आपण बसवतो त्या स्टाईल फरशा आहेत, त्या स्टाईल फरशांनी आज राजूभाईचं नशीब उचकटलं. मला वाटतं कदाचित असं वाटतं की तो ढोल कदाचित त्यामुळे हरवला असेल, ह्याच्यामुळे उचकटणार असेल. म्हणजे राजूभाईचा ढोल त्याच्यामुळे हरवला, दोन हजार एकोणीसला हरवला आणि त्याच्यानंतर राजूभाईंनी हे चालू केलं आणि आज हे किरकोळ विषय एवढा आज राजूभाईचं नशीब उघडून गेला. मनापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राजूला मी शुभेच्छा देतो आणि भविष्यात एक राजूभाईचं पिक्चर येतोय. अरे यार अब तो बडा आदमी बन गया भाई, चालू आहे.
आता बायोग्राफी चालू आहे, बायोग्राफी चालू आहे. आणि मी काय सांगतो, मला लय लोकांनी तुटी फुटी मराठी आती, मला काय सांगितलं की राजा तू ढोल वाजव काय पण कर, पण तुला नशिबात दगड दगडच आहे, दगड.
आणि तो दगडात आला
आणि दगडच आला.
आणि त्या दगडाने शेवटी राजूभाईचं नशीब उचकटलं. पण मला फक्त एवढंच सांगायचं की आज राजू
माता जय हर महादेव. माझ्या जय श्रीराम आहे ना, ते मी एकच सांगतो भाऊ की कधी कोणाच्या खोटं नका करू, कोणाला खोटा दिलासा नको देऊ. तुमच्या पसी आहे हा तो हा भाई मला, पण कोणाला खोटा दिलासा, कोणाचा दिल नको तोडू आणि कोणाचे हक नको मारू. तसं राहायचे आपलं श्रीराम कैसं. जय श्रीराम.
जय श्रीराम.
यस. हा
हो.
चांगलं राहायचे.
विशेष राजूभाईचे एवढे की राजूभाई ग्राउंड आणि ग्राउंड कधीच कोणी सोडू नये. माझं हेच मत आहे की माणसाने नेहमी जमिनीवरती असावं. कुणी किती उंचीवरती गेलं तर आज कात्रजमध्ये आल्यानंतर न राजूभाई आम्हाला विसरला नाही.
मला मित्राला लय भेटायला आलो, माझी आई करू नको
सगळ्या मित्रांना भेटला तो आता आणि नंतर इथं माझ्याकडे आला. मला तर सरप्राईज आहे, म्हणजे आता येताना राजूभाई तिकडून तोंड बांधून आला होता.
भाऊ. मला मा
इथं आल्यानंतर समोर बघितलं आणि मी म्हणलं अरे बुधवारीच राव आठवण झाली, बुधवारी मी सकाळी सकाळी आठवण काढली.
मा मला आता टाइम नाही आहे, माझ्या शोला जायचे, ते लांब आहे, रस्त्यामध्ये ट्रॅफिक आहे.
तर सोळा बावधनला शो आहे.
माझी आईला नाही भेटलं, मग आईला भेटून जेव्हा पण भाऊला फोन आला की भाऊ बोलवतो, आईला नाही भेटलो.
काही वरती राहिले नाही.
हा
तिकडे जातो पन्नास मीटर
तिथून वर येऊन रिटर्न आलो परत.
अच्छा,
जायचं होतं पण हो हा हा ना
चाललो होतो तिकडे भेटायला. हे इथं राहिले तिथं शिवतेज.
होय, अच्छा
भाऊ, अरे भाऊ आलं होतं तुमच्याकडे, ते मला सांगितलं.
अच्छा अच्छा, ठीक आहे भाऊ, अभिनंदन.
एक अभिनंदन. आप एक बात बोलू, भावाने मोरे साहेबांनी आपल्याला मान दिला, सन्मान दिला आणि मी पहिल्यापासून ओळखते साहेबाला, चांगले माणूस आहे.
फोटो काढले का कोण? फोटो काढ.
माझ्या जसं पब्लिकने लाईक केला, यांना पण लाईक करा. जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी. Thank you, thank you Rajubhai, thank you.